हाय, हॅलो, नमस्कार. तर मी विद्या तुम्हा सर्वांचं परत एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करत आहे. तर गाईज, कशा आहात सगळे? मजेत असाल. आणि आता परत म्हणजे आज खूप दिवसातून मी केसाला मेहंदी लावणार आहे. तर म्हटलं ब्लॉग पण करावा, मी केसाला कोणती मेहंदी लावते आणि कशी लावते ते. खूप ना थंडीच्या दिवसामध्ये केस वगैरे गळतात, त्यासाठी मग लाल मेहंदी मी लावते, निशा मेहंदी. तर ती कशी निशा मेहंदी लावायची ते तुम्हाला दाखवते आणि त्यामध्ये कोणतं पाणी ॲड करायचं वगैरे काय ते दाखवते. तर चला आता बघू तुम्हाला. तर मी तेच हे आजच्या ब्लॉगमध्ये सांगणार आहे का मी निशा म्हणजे मेहंदी केसाला कशी लावते आणि कोणती लावते ते. चला तर मग बघूया, दाखवते तुम्हाला कोण निशा मेहंदी कशी अप्लाय करायची केसाला ते. मग आता इथून दाखवते तुम्हाला. तर त्यासाठी पाणी ना निशामध्ये अप्लाय करण्यासाठी इथे पाणी घ्यायचं. तर एक पातेला घ्यायचा, त्याच्यामध्ये ना आपल्याला थोडंच पाणी घ्यायचं आहे एक पॅकेटमध्ये तर इथे ना एवढं पाणी आता त्यात ॲड करायचं आहे आपल्याला. हे निशा मेहंदी लावण्यासाठी म्हणजे केसाला मेहंदी लावण्यासाठी ना त्यात पाणी ॲड करायचं आहे, तर तुम्हाला दाखवते. तर एवढं पाणी घेतलं आहे, त्यामध्ये ना चाय पावडर, आपली जी चाय पितो ती चाय पावडर असते ना, ती त्यात ॲड करायची. त्याच्याने केसाला ना चांगला कलर येतो आणि खूप दिवस टिकून राहतं. त्यासाठी आपलं हे थोडं पाणी घ्यायचं, पातेल्यात ओतायचं आणि त्यानंतर आहे ना मग असं चाय आपण जी चहासाठी वापरतो ना ती घालून घ्यायची. दोन म्हणजे तेवढंच सगळं उकळीपर्यंत चांगलं पाणी उकळून घ्यायचं आहे. तेवढंच पाणी तेवढं म्हणजे एक ग्लास घेतलं, थोडं अजून त्यात आपण ॲड करू, म्हणजे जेणेकरून तेवढ्या पाण्याच्या निम्मं पाणी करायचं आहे. तर मी आता समज इथे एक ग्लास पाणी घेतलं आहे, त्याचं थोडं तरी नाही एक ग्लासाचं एवढं फक्त अर्धं करायचं आहे ते पाणी, तेवढं उकळून द्यायचं आहे चाय पावडर टाकल्यानंतर. तर आता बघा ते उकळते तोपर्यंत बघूया आणि त्यानंतर तो पण त्याला उकळते तो पण दाखवते. तर ही आहे बघा, ही निशा मेहंदी मी लावते केसांना, तर खूप भारी त्याच्याने कलर वगैरे येतो आणि खूप दिवस टिकून पण राहतं. आणि त्यासाठी हे जर तुम्ही पाणी असं अशा पद्धतीने मेहंदी लावायला तर खूप भारी ट्रिक आहे ही, खरी तुम्ही पण वापरून बघा. मी वापरते नक्की, मला त्यातलं चांगला रिझल्ट येतो आहे. तर आता हे चायपत्तीचं हे पाणी जर याच्यामध्ये टाकल्यानंतर खूप दिवस मेहंदी टिकून राहते आणि खूप भारी त्याच्याने ग्लो पण येतो, कलर मस्त येतो आहे. तर ही वापरते मी 15 रुपयेवाली ही निशा मेहंदी. आणि त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक आपण वाटी घ्यायची आहे आणि एक चम्मच घ्यायचा आहे, चम्मच घ्यायचा आहे. तर बघू दाखवते, त्याला उकळू दे, नंतर तुम्हाला दाखवते. तर गाईज बघा आता इथे ना उकळ आलेला आहे पाण्याला, म्हणजे आपण चायपत्ती टाकली त्याला उकळ आलेला आणि ते पूर्ण उकळून उकळून त्याचं ना निम्मं एक ग्लासाचं अर्धा ग्लास करायचं आहे, तेव्हा त्याला चांगला कलर तयार येतो आहे. तर आता बघा ते अर्धा म्हणजे त्याचा अजून अर्धा झालेला नाही, चांगलं उकळून द्यायचं आहे.
आणि ही trik नक्की वापरा, मी वापरते, खूप भारी त्यातला रिझल्ट येतो, तुम्ही पण नक्की वापरा. तर हे पाणी उकळू द्यायचं आहे. बघा पाणी आटत आलेलं आहे, म्हणजे निम्मं होत आलेलं आहे उकळून उकळून. तर अजून थोडं निम्मं करायचं आहे, कारण की आपल्याला जास्त लागत नाही, थोडंच पाणी लागतं, त्यामुळे मग ते चांगलं अजून थोडं कमी करू. तर उकळते तोपर्यंत बघू. तर गाईज हे बघा आता उकळून उकळलेलं आहे, गॅस मी बंद केला आणि हे पाणी बघा निम्मं झालेलं आहे. आणि त्यानंतर मग एक आपल्याला वाटीमध्ये आता वाटी एक वाटी घ्यायची, त्याच्यानंतर ते गाळून घ्यायचं आहे. तर हे बघा मी आता गाळून घेते, तुम्हाला दाखवते पाणी कसं झालं आहे त्याचं. ते थोडं ना थंड थंड करून द्यायचं, नंतर त्यामध्ये आपल्याला दुसऱ्या बाउलमध्ये मेहंदी काढायची. तर तुम्हाला दाखवते पुढे. हे बघा हे पाणी इथं मी गाळून घेतलेलं आहे, ते थंड होईपर्यंत तसं ठेवायचं, थंड झाल्यानंतरच ते अप्लाय करायचं आहे. तर हे बघा आता ठेवलं आहे, तोपर्यंत मेहंदी बघा मेहंदीचं पॅकेट आपण कट करून घेऊया, कापून घेऊ. तर आता हे पाणी आहे ना ते मी आता इथे तुम्ही दुसऱ्या वाटीमध्ये घेऊ शकता, मी एक ग्लासामध्ये ते पाणी काढून घेते. आणि त्यानंतर ह्याच वाटीमध्ये मी आता मेहंदी टाकते. हे बघा सगळी मेहंदी त्यामध्ये एका वाटीमध्ये अशी काढून घेतली. जोपर्यंत पाणी आपलं थंड होत नाही तोपर्यंत टाकायचं नाही आहे, आणि थंड झाल्यानंतर त्या पाणी मेहंदीमध्ये टाकायचं आहे. तर हे पाणी अजून गरमच आहे, ते थंड होते तोपर्यंत मेहंदी तशी. चला तर मग आता इथे ना मेहंदी हे बघा वाटीमध्ये काढून घेतली आणि हे पाणी पण तोपर्यंत थंड मस्त झालं आहे. तर आता मी थोडं थोडं करून असं थोडं थोडं टाकत घ्यायचं, एकदा नाही टाकायचं, थोडं थोडं करून आपल्याला किती पातळ मेहंदी पाहिजे तेवढं ॲड करत जायचं त्यामध्ये. तर त्यात मी पाणी ॲड करते, असं थोडं थोडं करून असं पाणी ॲड करत जायचं आहे. हे बस छानपैकी अशी मस्त. तर हे बघा चांगले व्यवस्थित त्या पाण्यामध्ये मस्त असं ॲड करायचं. आताच बघा कलर किती भारी वाटतोय. त्यामुळे मग ना हे चाय पावडरचंच पाणी ॲड करत जायचं, खूप भारी होतं आहे आणि कलर पण मस्त येतो त्याच्याने. तर थोडं थोडं करून पाणी ॲड करत जायचं त्याच्यामध्ये आणि मेहंदी अशी बघा, जेणेकरून जास्त पातळ पण होणार नाही आणि घट्ट पण जास्त होणार नाही, तेवढं पाणी असं थोडं थोडं करत ओतत जायचं आहे आणि अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे मेहंदी.
थोडी अशी जास्त पातळ पण नाही, जास्त जाड पण नाही, घट्ट अशी म्हणजे थोडी पातळ मीडियम अशी ठेवायची आहे. चला तर मग आता केसांना लावून घेऊ. बाकी थोडंच तरी पाणी राहिलं आहे बघा. हे आता केस धुवून घेतलेले आहेत. आपले मेहंदी लावायच्या आधी ना केस असे चांगले धुवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर ना कंगव्याने असे करायचे आहेत, दोन भाग करायचे केसांचे. आपण केसाला मेहंदी लावण्यासाठी असं केसाला आपल्या धुवून घेतल्यानंतर मेहंदी लावायची केसाला. त्यानंतर असे केसाचे दोन भाग करायचे. केसांच्या गुंता काढून घ्यायच्या आहेत सर्वात पहिले, जेणेकरून मेहंदी लावायला व्यवस्थित म्हणजे सोपं जाईल. मी हीच मेहंदी वापरते कारण की खूप भारी त्याचा रिझल्ट आहे निशा मेहंदीचा. ब्राऊन कलरची आहे ही मेहंदी, त्यामुळे केसाला कलर पण तेवढा छान येतोय. त्याच्यामध्ये चहापत्तीचं पाणी ॲड केलं ना, मी नेहमी असंच करते, तर तुम्ही पण असंच करा, खूप भारी त्याचा रिझल्ट येतोय. आणि व्यवस्थित पहिले गुंता काढून घ्यायच्या केसाच्या. पाणी आता मी गुंता काढून घेतल्या केसांच्या. तर मग आता आहे ना, तर असं अशाच नाही लावायचं कारण की हाताला ना पूर्ण असं त्याचा कलर येतो, त्यामुळे मग मी एक त्यासाठी पिशवी वापरते. तर त्यासाठी ना मी हातात घालायला अशा दोन कॅरीबॅग वापरते आणि ती कॅरीबॅग बघा अशी अशी असो किंवा साखरेची असते ना, साखरेची किंवा डाळीची ते घ्यायची. मी अशी घेतली कारण की ना त्यात ते बांधायला वगैरे मस्त ते असं हातात टाकायचं आहे. तर मेहंदी लावण्यासाठी मी असाच वापर करते कॅरीबॅगचा, कारण की त्याच्याने ना पूर्ण आपल्या हाताला वगैरे कलर लागत नाही त्याचा. असं करून आणि ते करून घ्यायचं आहे. असं घ्यायचं आहे. दोन्ही हातामध्ये पिशव्या घालायच्या, जेणेकरून इकडनं पण लावता येईल असं केसांना आणि इकडच्या हाताला लागणार नाही आणि इकडच्या पण हातात असं घालून घ्यायचं आहे, म्हणजे इकडच्या पण हाताला. तर मी एक हातात झाले, आता दुसऱ्या हातात पण पिशवी घालून घेते, कारण की मी एक वेळ ना असं हाताने लावलेली होती म्हणजे तर पूर्ण हाताला पण कलर आला होता. म्हणजे असंच आपण का माहिती का तसंच लावली म्हणजे तर नाही, पण त्यामध्ये आपण ना चहा बरीचं पाणी ॲड करतो ना, त्यामुळे जास्त कलर येतो तिला. त्याच्यामुळे दोन्ही पण हा पिशव्या तुमच्याकडे ग्लोथ असेल तर तुम्ही वापरू शकता, माझ्याकडे नाही, त्यामुळे मी कॅरीबॅगचा वापर करते.
तर ते निघाली. आता इथे मी पिशव्या घेतल्यात घालून आणि आता अप्लाय करते. तर थोडं थोडं करून असं असं करायचं, दाखवते तुम्हाला. थोडं थोडं घ्यायची मेहंदी. तर आता काही बघा, मी अशी थोडी थोडी घेतली. आता ती अशी अशी घेऊन आणि मी आता दोन्ही हाताला अप्लाय करणार आहे. बघा, असं एक हातावर घेऊन आणि मग असं करून नंतर परत असं बघा, असं करायचं आहे, जेणेकरून आपल्याला दुसऱ्या म्हणजे तोंडाला वगैरे लागणार, त्यासाठी मग आपले असं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. पहिल्यांदा पहिल्यांदा ना असं वरूनच लावून घ्यायचं, आतमध्ये लावायचं नाही. थोडं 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 अशी करून केसांना लावत जायचं आहे. त्यानंतर बघा असं करायचं आहे, जेणेकरून सर्व केसांना ती व्यवस्थित लागली जाईल. थोडंफार इकडं तिकडं लागतंय पण ते जाते निघून. सर्व केसांना व्यवस्थित लावायचे, नंतर असं आतल्या बाजूला पण लावायचं आहे. सर्व मेहंदी अशी व्यवस्थित लावून घ्यायची, जेणेकरून सर्व केसांना व्यवस्थित लागेल, नाही तर बाकीचे असे काळे केस राहतील आणि बाकीचे असे लाल वगैरे दिसते. त्यामुळे व्यवस्थित असे सर्व केसांना लावून घ्यायचे आहे. तर तुम्ही पण अशा पद्धतीने ट्रिक फॉलो करा, तर खूप भारी तुम्हाला पण रिझल्ट येईल. मी नेहमी अशीच अप्लाय करते, कारण की ना आता थंडीमध्ये खूप डॅन्ड्रफ झाला आहे, त्यामुळे केस पण गळतात. त्यामुळे मग मी आता परत महिन्याला महिन्याला नाही लावत, जसं मला वाटलं तसं मी लावते. पण हीच मेहंदी, निशा मेहंदीच मी वापरते, तर त्यात मला खूप रिझल्ट आला आहे. तर तुम्ही पण नक्की लावा ती मेहंदी आणि अशा पद्धतीने लावा. मी जशी ट्रिक दाखवली तुम्हाला तशी. तर हे बघा, आणि ही मेहंदी ना एक पॅकेट तरी 15 रुपयाला भेटतं आणि पूर्ण मेहंदी आपल्या केसांना किती पण जाड असो किंवा पातळ असो तरी पण सर्व केसांना पुरते. त्यामुळे ही आणि 15 रुपयामध्ये एवढं भारी कलर येतो आणि ही निशा मेहंदीचा खूप भारी कलर येतो आहे. तर तुम्ही पण नक्की लावा. आणि मी दाणा वगैरे झाला का, डॅन्ड्रफ वगैरे झाला का, मी ही मेहंदी का ही लावली ना का थोडं कमी होतं आहे. त्यामुळे मग तुम्ही पण ही मेहंदी, तुमचं दाणा वगैरे झाला असेल तर तुम्ही पण ही मेहंदी लावा, कारण की त्यात खूप भारी रिझल्ट आहे ह्या मेहंदीचा. तर अशा पद्धतीने ही निशा मेहंदी केसांना अशा पद्धतीने मी अप्लाय करते. तर तुम्हाला पण वाटत असेल अशा पद्धतीने करा तर नक्की करा, कारण की खूप भारी वाटतं. तर काही मी आज ह्या व्हिडिओमध्ये ही Nisha मेहंदी कशी पद्धतीने लावतात ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि कशी अप्लाय करायची आणि कोणती trik वापरायची. तर अशा पद्धतीने नक्की लावा. त्यानंतर मग मी आता वरच्या बाजूने लावून घेते. सगळे केस अशी करते. आता वरच्या बाजूने लावून झाल्या, आता आतल्या बाजूला पण लावायचे आहे. बाकीची इकडची केस राहिले त्यांना लावायचे आहे. थोडंफार तोंडाला वगैरे लागतं, पण ते असं म्हणजे असं पुसून घ्यायचं, नाही तर लगेच उठून जाईल. पिशव्या सुटतातच त्या, मग त्यामुळे तुमच्याकडे ग्लोव्ज असेल तर तुम्ही वापरू शकता, माझ्याकडे नाही, त्यामुळे मग पिशवीचाच वापर केला आहे. आणि ही मेहंदी ना मी फक्त 30 मिनटं ठेवते, म्हणजे अर्धा तास ठेवते ही मेहंदी. अर्ध्या तासानंतर मग केस धुवायचे, कारण की जास्त सुकवून द्यायचं नाही, थोडंसं नॉर्मलच सुकवून द्यायचं आणि ते सुकल्यानंतर मग केस धुवायचे आहे. तर तुमच्या कोणत्या पण तुम्ही जे शॅम्पू वापरत असाल त्या शॅम्पूने मग केस धुवायचे, पण लगेच नाही धुवायचे. मी 30 मिनटं ठेवते नेहमी केस धुवायला, तर ही 30 मिनटापर्यंत ही मेहंदी ठेवायची. तर ना गाईज, हे बघा, तुम्ही थोडीशीच राहिली, बाकीची लावली. इकडं मागून बघा, असं करून इकडच्या बाजूने अशी लावायची ही मेहंदी, जेणेकरून सगळ्या केसांना ती मेहंदी व्यवस्थित लागली जाईल. तर अशा प्रकारे ही माझी मेहंदी इथे लावून झालेली आहे सर्व. आणि तुम्हाला मी नंतर दाखवते पण का माझ्या केसांना आणि आता हाताला लागली त्याचा पण कलर किती आला आहे ते. त्यामुळे बघा, ते चायपत्तीचे चाय पावडर आपण पाणी जर त्याचं टाकल्यानंतर खूप कसा कलर येतो, लगेच किती कलर आला आहे बघा, तुम्हाला दाखवते, हाताला लागल्यावरच समजते. तर नंतर केस धुतल्यानंतर पण केसांना कसा कलर येईल लगेच समजेल. तर आता हे खूप लागले, तुम्हाला दाखवते मी मेहंदी कसं कसं कलर आला तो. तर गाईस, हे बघा, आता लावून झालेले आहे, पण हाताला बघा तरी थोडीफार लागले. तर इकडे बघा, हातालाच आता असं एवढा भारी असा कलर आलेला आहे. तर केसांना किती भारी आहे, तर तुम्ही नक्की अशा प्रकारे अशी trik वापरून बघा. आणि आता माझी केसांना लावून झाले, तर हे 10 30 मिनटं मी सुकवते, त्यानंतर मी केस धुवेल. तर चला, आता अशा पद्धतीने तुम्ही पण लावा मेहंदी आणि कसं वाटतं ना, म्हणजे तुम्हाला पण आपल्या अशा पद्धतीने अप्लाय केल्यानंतर कशी वाटते मेहंदीचा रिझल्ट वगैरे काय समजतो, तर तुम्ही पण मला कमेंट करू आणि कमेंट करून प्लीज नक्की सांगा का तुम्ही अशी trik वापरल्यानंतर मेहंदीला किती कलर वगैरे आला आहे ते आणि कशी व्हिडिओ वाटली ते नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा का आजचा ब्लॉग आणि ही trik तुम्हाला कशी वाटली ते. तर चला मग आता भेटूया ह्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जे कोणी माझ्या चॅनल नवीन असेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटू अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला अशाच नवीन नवीन व्हिडिओ घेत येईन, त्यासाठी चला भेटू आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.